ज्ञानाचा महासागर, जगाचे माऊली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या संजीवन समाधी सोहळ्याला जवळपास सातशे पन्नास वर्ष आज रोजी पूर्ण होत आहेत. तर त्या अनुषंगाने माऊली हे कोण आहेत आणि या सृष्टीच्या कल्याणार्थ माऊलींचं काय योगदान आहे, किमान एवढी बाब तरी जीवनामध्ये आपल्याला समजली पाहिजे, कळली पाहिजे किंवा ती जाणून घेण्याचा आपण सहजपणे प्रयत्न केला पाहिजे. पाच हजार वर्षापूर्वी ज्या वेळेला जगाच्या पाठीवर असणारे जे काही वेगवेगळे धर्म आहेत त्या धर्माचे अनुयायी ईश्वर आपापल्या पद्धतीने शोधित होते. म्हणजे ईश्वराचं अस्तित्व हे नेमकं कुठे आहे किंवा ईश्वर कोण आहे किंवा काय आहे किंवा कशा पद्धतीने आहे, हा प्रश्न किंवा हे विषय ज्यावेळी जागतिक पातळीवर वेगवेगळ्या धर्मामध्ये तत्वज्ञानाच्या अनुषंगाने चर्चेला येत होते, त्यावेळी कुरुक्षेत्रावर भगवान विष्णू यांनी अर्जुनाला उद्देशून ईश्वर कोण आहे म्हणजे जगाच्या समोर पहिल्यांदा येऊन साक्षातपणे सांगितलं की या जगाचा निर्माता, पालक, संहारक आणि जगाचं म्हणजे अस्तित्व म्हणजे सगळ्याच पद्धतीने निर्मितीपासून नष्ट करण्यापर्यंत ह्या सगळ्या बाबी माझ्या अधीनस्थ आहेत किंवा या सगळ्याचा नियंत्रक, चालक, मालक मीच आहे. म्हणजे सगळ्या विभूती किंवा सगळ्या बाबी ह्या माझ्याशी निगडीत आहेत. ही सृष्टी मीच निर्माण केली, मीच नष्ट करणार आणि याचं पालन पोषण भरण हे सगळं मीच करणार, असं सृष्टीच्या समोर येऊन प्रथम दर्शनी हिंदू धर्मामध्ये पहिल्यांदा जगाला श्री भगवान विष्णू यांनी सांगितलं. आणि तदनंतर ते द्वापारयुग संपुष्टात आल्यानंतर जेव्हा कलियुग आरंभ झालं आणि कलियुगामध्ये कुरुक्षेत्रावर जी भगवान विष्णू यांनी गीता सांगितली, ती गीता कलियुगामध्ये जे सर्वसामान्य जन आहेत यांना त्याचा ज्ञानबोध किंवा अर्थबोध जेव्हा कळण्यास अडचण येऊ लागली किंवा त्यापासून ते वंचित राहू लागले, त्यावेळेला भगवान विष्णू यांनी श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या रूपाने अवतार धारण करून या सृष्टीला त्या गीतेचं ज्ञानेश्वरीत रूपांतर केलं. त्या रूपांतराला माऊलींचं जे कार्य आहे किंवा ते रूपांतर केल्यानंतर माऊलींनी जगाच्या कल्याणासाठी जे ज्ञान आवश्यक होतं ते ज्ञान निर्माण केल्यानंतर या सृष्टीचा निरोप घेतला किंवा आळंदी येथे संजीवन समाधी घेतली, ते समाधीस्थ झाले. हा इथपर्यंतचा विषय. पण ते ज्ञान निर्माण करून देखील सर्वसामान्य माणसं त्यापासून वंचित होते. त्या अनुषंगाने एकोणीसव्या शतकामध्ये पुन्हा एकदा भगवान विष्णू यांनी श्री संतश्रेष्ठ भगवान बाबा यांच्या रूपाने अवतार केला घेतला आणि माऊलींनी जी ज्ञानेश्वरी लिहिली आहे ही ज्ञानेश्वरी सहज सोप्या भाषेमध्ये सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने कळेल त्यासाठी सबंध जीवन समर्पित केलं आणि देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये ज्ञानेश्वरी पोहोचवली.
तरी देखील अजूनही बऱ्यापैकी किंवा बहुतांश लोक ज्ञानेश्वरीच्या यथार्थ ज्ञानापासून किंवा यथार्थ ज्ञान म्हणजे काय की जे ज्ञानेश्वर माऊलींना आणि भगवान विष्णू यांना जे ज्ञान अपेक्षित होतं, सर्वसामान्य माणसाला हे ज्ञान त्याच्यातून कळलं पाहिजे, त्या ज्ञान अर्कापासून लाखो लोक अजूनही वंचित होते. त्या सर्वसामान्य माणसांना ज्ञान मिळावं म्हणून पुन्हा एकदा एकविसाव्या शतकामध्ये संतश्रेष्ठ डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांच्या रूपाने भगवान श विष्णू यांनी पुन्हा अजून अवतारित होऊन या सृष्टीवर ज्ञानदानाचं अखंड कार्य जे कुरुक्षेत्रावर ज्ञानगंगा निर्माण केली ती आळंदी मार्गा मार्गे भगवान गडापर्यंत पोहोचवली. आता यामध्ये शेवटी ईश्वराचं अस्तित्व मानणे न मानणे हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत विषय असतोय आणि संत हे कधीही कोणाला अंधश्रद्धेमध्ये ठेवण्यात म्हणजे त्यांचा स्वभाव नसतो किंवा लोक अज्ञानात राहावेत हा संतांचा उद्देश नसतो. लोक ज्ञानी व्हावेत, ज्ञानयुक्त होऊन स्वतःच्या अस्तित्वाचा शोध सर्वसामान्य माणसांनी घेतला पाहिजे किंवा त्यांना ज्ञान कळलं पाहिजे किंवा ज्ञानाने ते समृद्ध झाले पाहिजेत, हा संतांचा उद्देश असतो. परंतु लोकांना ज्ञानामध्ये नाही तर अज्ञानात राहण्यामध्ये स्वारस्य असतं. म्हणून जास्तीत जास्त लोक ज्ञानाकडे नाही तर अज्ञानाकडे झुकतात आणि यामध्ये नुकसान हे संतांचं नाही तर सर्वसामान्य माणसाचं असतं. म्हणून ज्ञान हा त्या त्या कालखंडातील खूप मोठा विषय असतो आणि माऊलींनी हेच ज्ञान कलियुगामध्ये निर्माण केलं आणि त्याला सातशे वर्ष झाले तरी देखील आपल्याला अजून माऊली कोण आहेत किंवा कसे आहेत हे सुद्धा कळलं नाही. ते शेवटी ईश्वर होते, ईश्वराची विभूती होते किंवा भगवान श विष्णू यांच्यांचे अवतार होते किंवा सर्वसामान्य व्यक्ती होते, हा विषय गौण आहे. परंतु त्यांनी या सृष्टीवर जे ज्ञान निर्माण केलं आहे ते अलौकिक आहे. त्याची तुलना जगाच्या पाठीवर कशाशीही होऊ शकत नाही. म्हणून भगवान विष्णू यांच्यापासून ज्ञानेश्वर माऊलीपर्यंत आणि भगवान बाबापासून नामदेव शास्त्री यांच्यापर्यंत यांनी जे सृष्टीच्या कल्याणार्थ ज्ञानदानाचं जे कार्य आहे ते कार्य अविरतपणे अविरतपणे किंवा समुद्राचं पाणी ज्या पद्धतीने समुद्रातून बाष्पीभवन होऊन पावसाच्या रूपाने सृष्टीवर सिंचन करतं आणि सृष्टीला फुलवतं, त्याच पद्धतीने कुरुक्षेत्रावर निर्माण झालेली ज्ञानगंगा आळंदीपर्यंत पोहोचली आणि आळंदीवरून थेट भगवानगडावर आली. आणि हा जो ज्ञानाचा सिंचनाचा प्रवास आहे तो अखंडित चालू आहे. याचा उद्देश सर्वसामान्य माणसं हे ज्ञानी झाली पाहिजे, समृद्ध झाली पाहिजे आणि त्यांना स्वतःचं जे काही अस्तित्व आहे ते समजलं पाहिजे, ते इतरांची गुलाम नाही झाले पाहिजे, स्वतःच्या ज्ञान सामर्थ्यावर त्यांना आपलं जीवन व्यतीत करता आलं पाहिजे. हा सगळा ज्ञानदानाचा किंवा जीवनामध्ये जे बहुदुःख आहे ते ज्ञानाच्या माध्यमातून नष्ट झाले पाहिजे, हाच मुख्य उद्देश होता. परंतु सात साडेसातशे वर्ष होऊन देखील सर्वसामान्य माणसं आजही ज्ञानेश्वरीच्या मुख्य विचारापासून दूर आहेत किंवा त्या विचारापर्यंत देखील पोहोचले नाहीत. ही खूप खेदाची बाब आहे किंवा दुर्भाग्य आहे. परंतु साडेसातशे वर्षामध्ये आपल्याला माऊली कोण आहेत किंवा जगामध्ये ज्ञानाचा सागर निर्माण करणारे माऊली आहेत इथपर्यंत जरी कळलं तरी आपल्यासाठी खूप आहे. आणि म्हणून माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याला साडेसातशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या अनुषंगाने किमान माऊलींनी ज्ञानाचा सागर या सृष्टीवर सर्वसामान्य माणसाची तहान पूर्ण होण्यासाठी आणि त्यांचं जीवन समृद्ध होण्यासाठी निर्माण केलं आहे एवढं समजलं तरी पुरेसं आहे. धन्यवाद.